Gaurai व ganesh भक्तांचे हार्दिक स्वागत. छान घरामध्येच त्यांनी एक स्टेज निर्माण केलेला आहे.
ಶ್ರಾವಣ ಮಾಸದಲ್ಲಿ ಮೊದಲೇ ಶುಕ್ರವಾರ ಪಂಚಮಿ ಮಧ್ಯದಲ್ಲಿ ಇಂಥ ತಾಯಿ ಚಂದ್ರೋಳಿ ರೋಹಿಣಿ ನಕ್ಷತ್ರದಲ್ಲಿ ತಾನಾಗಿ ಬರುವಳು ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿ. ಜಯ ಮಂಗಲಂ ನಿತ್ಯ ಶುಭ ಮಂಗಲಂ.
कोकणात एक Gaurai असते, पण हा आमच्याकडे
खानदेशची.
लहान मुलांच्या छत्र्या भेटतात, त्या छत्र्याचा वापर करून पावसाचं म्हणजे जास्त प्रमाणात पडतो ते दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
बोला ganpati bappa मोरया मोरया. आपल्या बंड्यादादा म्हणजेच आपले विवेकजी पोटफोडे यांचं हे निवासस्थान आणि त्यांच्या घरचा ganpati bappa आपल्याला पाहायला मिळतोय.
मंगळसूत्र कंकण नथीत हिरा चमकला, नथीत हिरा चमकला, हळदी कुंकू वाहू चला.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ. छान लिहिलेलं आहे बघा, निर्विघ्नम कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आणि का बोल ganpati bappa मोरया. Gauri गणपतीचे सणाला गो बहिणी बेगीन संगे चल माहेराला. सगळीकडे गणेशोत्सव मंगलमय वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय. काल ज्येष्ठा गौरीचं आगमन झालं आणि आज ज्येष्ठा गौरीचं गौराईचं पूजन सगळीकडे महिला वर्गातून केलं जात आहे. आपण आपल्या vidyanagarमध्ये आहोत आणि vidyanagarमध्ये सुद्धा Gaurai येतात, गौराईचं पूजन होतं. आमचे बुगडे सर आहेत, यांच्या निवासस्थानी मी आलेलो आहेत आणि vidyanagarचे सुद्धा ganpati bappa पाहायला मिळणार आहे. माझे मित्र आहेत राहुलजी धर्माधिकारी, यांच्या घरी सुद्धा Gaurai येते. हे सर्व आज आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि श्रीवर्धनचे काही Decoration सुद्धा या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. पण प्रथम या ठिकाणी आपण आलेलो आहोत, बुगडे सरांकडे आलेलो आहोत. बुगडे सर या ठिकाणी दिसतात बघा, बुगडे सर आहेत आणि त्यांचा नातू सुद्धा आहे या ठिकाणी आपल्याला दिसतोय. छान वेश त्यांनी परिधान केलेलं आहे बघा. आणि बुगडे सर नमस्कार.
नमस्कार.
बुगडे सरांच्या घरी सुद्धा Gaurai आज आलेली आहे. ganpati bappa मोरया. बघा बुगडे मोरया.
ganpati bappa
यनिक आपल्याला दिसतंय, बुगडे सरांचा नातू आहे आणि आतमध्ये छान अशी सजावट पाहायला मिळते मला. चला तर वेळ न दवडता आपल्या vidyanagarचे ganpati bappa आज आपल्याला पाहायला मिळणार आहेत, Gaurai पाहायला मिळणार आहेत. श्रीवर्धनकरांनी जे जे Decoration केलेले आहेत ते सुद्धा मी थोडक्यात दाखवणार आहे. बोला ganpati bappa मोरया,
ganpati bappa मंगलमूर्ती
मोरया, मोरया. बघा छान असा आनंद आज गौराईच्या निमित्ताने यनिकला सुद्धा झालेला आहे. हा यनिक सरांचा नातू आहे, मुलीचा मुलगा आहे बघा. आणि सर आमच्या शाळेवर होते, राणा राऊत विद्यालयात शिक्षक म्हणून होते. चला तर आपण छान असं गौराईचं आज दर्शन करणार आहोत. विविध Gaurai आमच्या श्रीवर्धनकरांच्या पाहायला मिळतील. बुगडे सरांचं हे निवासस्थान आहे. इथे मॅडम सुद्धा दिसतात. मॅडम नमस्कार.
नमस्कार या.
आपलं गौराईच्या दर्शनासाठी स्वागत.
चला, स्वागत केलेलं आहे आपलं गौराईच्या दर्शनासाठी. खास करून महिला वर्ग या ठिकाणी असतात. महिला वर्गांचं पूजन या ठिकाणी झालेलं आहे. पूजन झालं मॅडम?
हा, सकाळी झालं.
इथे आपल्याला रोहन सुद्धा दिसतोय बघा. रोहन आहे आणि रोहन आपल्या सहपत्नीक आलेला आहे बघा. वहिनी आहेत, वहिनी नमस्कार. पूनम वहिनी आहेत आणि या मावशी आहेत.
नमस्कार.
या मावशी सुद्धा आहेत, इकडे ताई आहेत सगळ्या जणी. प्रथम आपण छान असं दर्शन करूया आणि रोहनची छोटी बघा इथे दिसते. अरे छान बघा. आणि यनिकने सुद्धा छान ड्रेस घातल्या हा बघा. यनिकने सुद्धा छान गरब्यातला बघा. आता नवरात्र सुद्धा सुरुवात होणार आहे आणि छान असा हा ड्रेस त्यांनी सुद्धा परिधान केलेला आहे. प्रथम आपण श्री गणरायाला वंदन करणार आहोत. छान असा हा डेकोरेशन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. इथे बघा Gaurai व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत. छान घरामध्येच त्यांनी एक स्टेज निर्माण केलेला आहे आणि छान गौराईचं सुद्धा आपल्याला दर्शन होतंय. कमळामध्ये बघा छान डेकोरेशन त्यांनी केलेलं आहे. कमळामध्ये श्री गणेश विराजमान झालेले आहेत आणि छान असं दर्शन या ठिकाणी श्री गणेशाचं सुद्धा झालेलं आहे आणि Gaurai माता सुद्धा दिसत आहेत. इथे दोन आपल्याला Gaurai दिसत आहेत बघा. या साईडला सुद्धा आहेत आणि इकडे सुद्धा आपल्याला गौराईंचं दर्शन होतंय. गौराईंना सुद्धा कमळामध्ये त्यांनी विराजमान केलेलं आहे आणि या ठिकाणी सजावट जी पाहायला मिळते आपल्याला ती छान वाटते बघा. इकडे त्यांनी धान्य पण ठेवलेले आहेत बघा. हे धान्य आपल्याला पाहायला मिळतात. श्रीवर्धनचं vidyanagar आणि विद्यानगरचे बुगडे सर यांच्या घरी आज गौराईचं पूजन होतंय. सगळ्या महिला वर्गांचं सकाळीच या ठिकाणी पूजन झालंय. मॅडम आहेत बघा. मॅडम नमस्कार. प्रथम एकदा पुन्हा एकदा तुम्हाला मी गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो सर्वांना.
नमस्कार.
इथे सगळेजणी आहेत बघा, आपल्याला पाहायला मिळतात. आणि प्रथम तुमचं नाव सांगा आणि ही जी परंपरा आहे, कारण का तुमच्या गावी सुद्धा हा उत्सव सर्वत्र साजरा होतो.
हां,
आपल्या भारत देशात नव्हे तर संपूर्ण जगामध्ये गणेशोत्सव आज साजरा होतोय. आज गौरीचं पूजन होतंय. Gaurai खास महिलांचं तुमचं नाच असतो रात्रीचा आणि खास गाणी असतात गौराईची सुद्धा, ती विविध आपल्या कोकणामध्ये पाहायला मिळतातच आणि जे तसं तुमच्या गावी सुद्धा पाहायला मिळतं.
हो, आमच्याकडे पण असतं.
प्रथम मला तुमचं नाव, तुमचं गाव आणि छान असं ही सजावट केलेली आहे त्याबद्दल सांगा.
माझं नाव सुरेखा उल्हास बुगडे. आमचं मूळ गाव बार्शी. 40 वर्ष झालं आम्ही हे गौराईचं पूजन करतो. हां, श्रीवर्धनमध्ये आता आम्ही इकडे स्थायिक झाल्यामुळे म्हणजे सर्व्हिसमुळे इथं राहिलो ना, मग इथं गौराईचं आम्ही पूजन करतो.
जवळजवळ 40 वर्ष तुम्ही इथे पूजन करता.
40 वर्ष, हो, 40 वर्षापासून गौराईचं चालू.
बघा आपल्याला पाहायला मिळतंय की 40 वर्षापासून गौराईचं पूजन या ठिकाणी मॅडम करतायत. सजावटीबद्दल सांगा ना, तुम्ही दाखवा ना आम्हाला काय काय.
हां, आता आम्ही हे ह्या वर्षी आम्ही पावसाळी सीन दाखवलेला आहे.
पावसाळी सीन इथे
छोट्या छोट्या छत्र्या लावून गौराईला पावसाळ्यात सीन Decoration केलेलं आहे. आणि कमळामध्ये विराजमान झालेले गणपती आणि Gaurai दोघंही कमळामध्ये विराजमान झालेले आहेत. ह्या वर्षीचं हे Decoration आहे.
आणि इथे काही धान्य वगैरे पण ठेवलेलं आहे तुम्ही.
हां, हे धान्याच्या राशी केलेले आहेत. हे सर्व प्रकारचे धान्य ह्याचे राशी बनवतो आम्ही, हे ठेवतो.
धान्य आहेत, फळं आहेत आणि खास करून दिवाळीत जे पदार्थ आपण बनवतो फराळ, ते सुद्धा या ठिकाणी आहेत बघा, आपल्याला पाहायला मिळतात.
आणि सर्व प्रकारचे दिवाळीत जे फराळ करतो ते सगळं फराळीचं नैवेद्य असतो. हां हां, हे सगळं नैवेद्य असतं.
आणि छान Decoration या ठिकाणी मॅडमनी केलेलं आहे.
आणि फळ
सर तुम्ही काय सांगाल? जवळजवळ आमचे शिक्षक आहात तुम्ही.
यावर्षी जरा पाऊस जास्त असल्यामुळं आमच्या मनात आलं की खास आपण काहीतरी वेगळं करावं, यासाठी लहान मुलांच्या छत्र्या भेटतात, त्या छत्र्याचा वापर करून पावसाचं म्हणजे जास्त प्रमाणात पडतो ते दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
बरोबर, Decoration मध्ये त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ह्या बघा, या छत्र्या पुन्हा एकदा मी आपल्याला दाखवतोय. मिनी छत्र्या आहेत या. श्री गणरायांचं सुंदर असं दर्शन आपल्याला झालेलं आहे. इथे Decoration सुद्धा छान आपल्याला पाहायला मिळतंय. अधिरा सुद्धा बघा छान एक टक लावून बघा बाप्पाला आणि आई गौराईला पाहते बघा.
अधिरा
यनिक सुद्धा आहे बघा, यनिक. आणि चला तर मॅडम, छान तुम्ही सांगितलं की जवळजवळ 40 वर्ष तुम्ही गौराईला आणताय, तुमची ही श्रद्धा तुम्ही जोपासताय. पण गौराईची होतात ती म्हणजे तुमच्या महिलांकडनं गाणी होतात. तुम्हाला काही गाणं वगैरे गौराईचं येतं?
येतं, पण Kannada भाषेतून येतं मला.
येतं Kannada भाषेमध्ये बघा, मॅडमना Kannada भाषा सुद्धा अवगत आहे.
हो
छान बघा, मला सुद्धा छान वाटलं की तुम्हाला Kannada भाषा येते. मराठीसोबत वेगवेगळ्या भाषा या आल्या पाहिजे, कारण विविध ठिकाणी भारत देश हे विविधतेने नटलेला आहे. चला तर होऊ द्या, आपण सुद्धा ऐकूया Kannada मध्ये आपल्या बुगडे मॅडमचं हे गाणं, गौराईचं गाणं ऐकूया.
हो. ಶ್ರಾವಣ ಮಾಸದಲ್ಲಿ ಮೊದಲೇ ಶುಕ್ರವಾರ ಪಂಚಮಿ ಮಧ್ಯದಲ್ಲಿ ಇಂಥ ತಾಯಿ ಚಂದ್ರೋಳಿ ರೋಹಿಣಿ ನಕ್ಷತ್ರದಲ್ಲಿ ತಾನಾಗಿ ಬರುವಳು ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿ. ಜಯ ಮಂಗಲಂ ನಿತ್ಯ ಶುಭ ಮಂಗಲಂ, ಜಯ ಮಂಗಲಂ ನಿತ್ಯ ಶುಭ ಮಂಗಲಂ.
नित्य शुभ मंगलम,
ಹೊಸ್ತಲ ಸಾರಶಿ ಹವಳದ ಕರಿಕಟ್ಟಿ ಈ ಮನಿಯಾಗ ಕಟ್ಟಿದ ತೊಟ್ಟಿಲ ಕಡಿತನಕ ಇರಲೆಂದು ತಾನಾಗಿ ಹೇಳಿದಳು ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿ. ಜಯ ಮಂಗಲಂ ನಿತ್ಯ ಶುಭ ಮಂಗಲಂ, ಜಯ ಮಂಗಲಂ ನಿತ್ಯ ಶುಭ ಮಂಗಲಂ.
छान बघा, आपल्याला ऐकताना असं वाटलं नाही की Kannada मध्ये आहे ते, पण छान गौराईचं गाणं हे बघा आपल्याला सुद्धा आवडलं असेल तर जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा आणि मॅडमना सुद्धा लाईक करा. छान बघा, छान Kannada मध्ये गाणं आपल्याला सगळ्यांना आवडलं का नाही? छान गौराईचं गाणं इथे आपल्याला दिसतंय तो म्हणजे आमच्या vidyanagarचा रोहन आणि या त्यांच्या मिसेस वहिनी आहेत, पूनम वहिनी आहेत, मावशी आहेत. आणि महिला वर्ग तर आता थोड्या वेळातच गेलेला आहे. आणि हे तुमचं नाव काय? शुभम आहेत. शुभम सरांच्या इथे भाड्याने राहायचे, पण आपल्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ते सर्व्हिसला आहेत आता. चला तर छान मॅडम, तुम्हाला पुन्हा एकदा गणपती बाप्पाच्या आणि गौराईच्या शुभेच्छा देतो आपला जीवन परिवारातर्फे. आणि आता आपण निघालेलो आहोत आमच्या विद्यानगरचे ganpati bappa बघण्यासाठी.
ganpati bappa Mangalmurti.
चला ganpati bappa मोरया, मंगलमूर्ती मोरया. सर्वत्र मंगलमय वातावरण आपण पाहतोयच. आमचं हे vidyanagar आणि विद्यानगरमध्ये सुद्धा ganpati bappa येतात. त्या ठिकाणी आपण जाणार आहोत, ज्या ज्या ठिकाणी ganpati bappa आहेत. आपल्याला श्रीवर्धनचं सुद्धा Decoration सुद्धा दाखवणार आहे. विविध ठिकाणी Decoration आपल्याला पाहायला मिळणार आहेत. प्रथम आपण भार्गवीच्या वर्गात जो प्रवीण आहे त्याच्या घरी सुद्धा ganpati bappa आलेले आहेत, बघा आपल्याला दिसत आहेत. चला तर गणपती बाप्पाचं दर्शन करूया. प्रवीण आणि दीपक या ठिकाणी आपल्याला दिसतोय. हा दीपक आहे आणि इकडे प्रवीण आहे. प्रवीण, तू भार्गवीच्या वर्गात आहेस ना? नववीला आहेस ना? नववीला आहे. आणि त्यांच्या घरचा ganpati bappa बघा, छान ganpati bappa आपल्याला पाहायला मिळतात. गणरायांच्या श्री चरणाजवळ आपण नतमस्तक होतोय. बोला ganpati bappa मोरया मोरया. बघा दीपकने सुद्धा छान आरोळी दिलेली आहे. आणि प्रवीण, कसं गणपतीचा अभ्यास वगैरे चालू आहे का नाही? आणि गाणी वगैरे गणपती बाप्पाचे नाच छान. बघा आज गौराईचं आगमन आणि उद्या Gauri ganpati बाप्पाचं विसर्जन असणार आहे. तुमचं पण उद्या विसर्जन होणार ना? हा, यांचा सुद्धा 5 दिवसाचा आहे, Gauri ganpati bappa आहे, उद्या विसर्जन होईल. चला तर आपण विविध ganpati bappa आमच्या विद्यानगरचे श्रीवर्धनचे पाहायला मिळणार आहेत आपल्याला.
ganpati bappa
मोरया, मंगलमूर्ती मोरया. दीपकच्या आणि प्रवीणच्या घरचा ganpati bappa छान असा बघितलेला आहे. आणि आता आपल्या बंड्यादादांकडे सुद्धा जाणार आहोत. आपला बंड्या सुद्धा या ठिकाणी राहतो आणि बंड्यादादांच्या घरी सुद्धा छान असा ganpati bappa आपल्याला पाहायला मिळणार आहे. नंतर आपण आपले मित्र राहुलजी धर्माधिकारी आहेत त्यांच्या ठिकाणी सुद्धा Gaurai येते, तिथे सुद्धा जाणार आहोत. पण आपण प्रथम बंडूदादाकडे जाऊया. बंड्यादादा आणि आमच्या भार्गवीची मैत्रीण वैष्णवी यांचं हे निवासस्थान. आमचे पोटफोडे सर. सर नमस्कार.
नमस्कार.
ganpati bappa मोरया. गणपती बाप्पाच्या शुभेच्छा. चला छान या ठिकाणी सुद्धा ganpati bappa आपले बंडेदादा आहेत बघा.
नमस्ते.
नमस्कार.
नमस्ते.
आणि इथे सुद्धा छान असं Decoration आपल्याला पाहायला मिळतंय बघा. सुंदर असं गणपती बाप्पाचं आपल्याला दर्शन होतंय. पुन्हा एकदा आपण श्रींच्या चरणाजवळ नतमस्तक होतोय. आपल्या बंड्यादादा म्हणजेच आपले विवेकजी पोटफोडे यांचं हे निवासस्थान आणि त्यांच्या घरचा ganpati bappa आपल्याला पाहायला मिळतोय. आणि सर आपल्या शाळेवर होते, जसे बुगडे सर होते तसे सर पण होते. आणि सगळी फॅमिली कुठे आहे? आई कुठे आहे?
नमस्ते.
आई आहेत ना? हां, नमस्कार. गणपती बाप्पाच्या शुभेच्छा.
शुभेच्छा.
छान. आणि वैष्णवी, वैष्णवी सुद्धा आमच्या भार्गवीची मैत्रीण आहे. इकडे वैष्णवी सुद्धा दिसते बघा, ही बघा वैष्णवी. छान. काय गाणी वगैरे चालू आहेत का नाही? गाणी बोलते, जागरण वगैरे रात्रीचं करते ना? चला, गणपती बाप्पाचं उत्सव म्हटल्यानंतर आरत्या भजनं हे येतातच, पण आज गौराईचं नाच, गौराईची गाणी हे सर्वत्र आज आपल्याला पाहायला मिळणार आहेत. छान असं दर्शन आपण केलेलं आहे बंडूदादांकडे. पुन्हा एकदा गणपती बाप्पाच्या सर्वांना शुभेच्छा देऊया. आणि आता आपण पुढील ganpati bappa म्हणजेच आपले मित्र राहुलजी धर्माधिकारी यांच्या घरी सुद्धा Gaurai येते आणि Gauri ganpati bappa आज आपल्याला छान छान त्यांनी सुद्धा सजावट केली असेल ती पाहायला मिळणार आहे. चला, राहुल माझा क्लासमेट आहे आणि राहुल दिसतोय इथे. मी राहुलचं नाव तिकडून <laughs> घेत होतो, राहुलनी पण ऐकलं असेल. गणपती बाप्पाच्या शुभेच्छा.
शुभेच्छा तुम्हाला सुद्धा.
चला तर आपण या ठिकाणी सुद्धा यांची लगबग आहे सगळ्यांची. वीणा दिसते, वहिनी सुद्धा आहेत बघा, आणि सोनी वहिनी आहेत, पंकज त्या ठिकाणी आहे आणि आपले आई बाबा आहेत बघा, राहुलचे आई बाबा. गणपती बाप्पाच्या शुभेच्छा. आणि इकडे महिला वर्ग आपल्याला दिसतोय. छान. Gaurai म्हटल्यानंतर महिलांची लगबग, सजावट आणि त्या सुद्धा छान छान सजतात इकडे बघा. इकडे वीणा सुद्धा आहे. आणि प्रथम आपण दर्शन करूया गौराईचं. छान या ठिकाणी सुद्धा छान सजावट आणि Decoration केलेलं आहे बघा. गौराईना सजवलेलं आहे इथे. आपण गौराईचं Decoration बघूया, पण प्रथम गणपती बाप्पाचं दर्शन करूया. इकडे ganpati bappa विराजमान झालेले आहेत. ganpati bappa मोरया. श्रींच्या चरणाजवळ पुन्हा एकदा आपण नतमस्तक झालोय आणि छान असं गणपती बाप्पाचं Decoration सुद्धा आपल्याला पाहायला मिळतंय. धर्माधिकारी परिवारांचा हा ganpati bappa आणि त्यांच्या ठिकाणी सुद्धा दरवर्षी गौराईचं पूजन असतं. इकडे Gaurai आपल्याला दोन दोन दिसतात. या दोन दोन Gaurai मगाशी बुगडे सरांकडे पण होत्या.
हो हो.
आणि काय सांगाल दोन गौराईबद्दल?
ह्या आमच्याकडे हे महालक्ष्म्या म्हणून असतात, ज्येष्ठा कनिष्ठा असं त्यांना म्हटलं जातं.
महालक्ष्मी, ज्येष्ठा आणि कनिष्ठा.
निष्ठा.
बघा आपल्याला या ठिकाणी एक्सप्लेन केलंय सोनी वहिनीने आणि छान सविस्तर. दोन दोन Gaurai, काही ठिकाणी एक Gaurai बसलेली असते.
हो, इकडे कोकणात एक Gaurai असते, पण हा आमच्याकडे ही हा
ही खानदेशची पद्धत आहे.
खानदेशचे बघा, यांचं गाव खानदेश आहे ना? तुमचं गाव कोणतं आहे पूर्ण?
खानदेश, जळगाव जिल्ह्यात चाळीसगाव.
40 गावचे आहेत आणि खानदेशात आपल्याला पाहायला मिळेल. बुगडे सर पण तिकडचेच आहेत का? सोलापूर.
बहुतेक हा ते सोलापूरचे.
सोलापूर साईडचे.
सोलापूरचे.
पण त्यांनी सुद्धा छान सजावट आणि गौराईची गाणी पण Kannada मध्ये म्हटलं गाणं त्यांनी, आणि तुम्हाला पण गाणं म्हणायचं आहे.
हो हो हो, म्हटलं म्हटलं <laughs> मस्त. <laughs>
छान. पुन्हा एकदा आपण बघूया ज्येष्ठा आणि कनिष्ठा.
या Gaurai आहेत आणि गौराईचं बाळ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. आपल्याला सुद्धा हे Decoration कसं वाटलं आणि Gaurai माते की जय म्हणून कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. छान असं दर्शन केलेलं आहे. आणि इकडे विशाखा सुद्धा सजून आलेली आहे बघा. विशाखा, काय गौराईची गाणी वगैरे बोलता का नाही?
हो.
बोलता. आणि वीणा, तू वरद पण आहे इथे बघा, वरद आहे आणि इकडे पंकज आहे बघा. पंकजचा मुलगा वरद आहे, वरद आणि वीणा, आणि विशाखा राहुलची मुलगी आहे. आणि वहिनी, एक छोटंसं गाणं होऊ द्या.
अंबाबाई अंबाबाई उदो बोला, अंबाबाई अंबाबाई उदो बोला, हळदी कुंकू वाहू चला, हळदी कुंकू वाहू चला, सौभाग्याचं गलेन मंगळसूत्र कंकण, सौभाग्याचं गलेन मंगळसूत्र कंकण, नथीत हिरा चमकला, नथीत हिरा चमकला, हळदी कुंकू वाहू चला, अंबाबाई अंबाबाई उदो बोला, अंबाबाई अंबाबाई उदो बोला, हळदी कुंकू वाहू चला.
छान असं गौराईचं गाणं बघा, छान. खानदेश त्यांचं गाव, जळगाव गाव आहे आणि छान छान गाणी त्या ठिकाणच्या सुद्धा आपल्या कोकणामध्ये पाहायला मिळतात बघा. कोकणची गाणी तर ऐकताय, पण छान हर्षदा वहिनींनी सुद्धा गाणं बोललेलं आहे आणि त्यांना सगळ्यांनी साथ दिलेली आहे त्यांच्या परिवारांनी बघा. छान, आपल्याला सुद्धा हे गाणं कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा. चला तर आपण विविध श्रीवर्धनचे Decoration पाहणार आहोत. आज Gaurai सुद्धा आपल्याला विविध ठिकाणच्या पाहायला मिळणार आहेत. पुन्हा एकदा आपण आईबाबांना नमस्कार करूया आणि गणपती बाप्पाच्या शुभेच्छा. मंगलमूर्ती मोरया. चला, छान असं आपल्याला दर्शन राहुलच्या घरी झालेलं आहे आणि हर्षदा वहिनींना पुन्हा एकदा शुभेच्छा देऊया. छान गाणं म्हटलं तुम्ही. चला तर आपण पुढील गणपती बाप्पा आपले वाळवटकर सर आहेत, वाळवटकर सरांच्या निवासस्थानी आपण जाणार आहोत. आता आमच्या vidyanagarचे जे सभासद आहेत वाळवटकर सर यांच्या निवासस्थानी सुद्धा आपण आलेलो आहोत. या ठिकाणी सुद्धा छान झाडे सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात आणि वाळवटकर सरांचं हे निवासस्थान आपल्याला पाहायला मिळतंय. यांच्या ठिकाणी सुद्धा Gauri ganpati असतात आणि इकडे आपल्याला दीपिका दिसते बघा, दीपिका आहे आणि सर आहेत इकडे आणि दीपिकाची छोटी ही बघा. हाय, काय नाव?
अनिका.
कनिका. अरे वा, अनिका, अनिका नाव आहे हिचं बघा. छान, अनिका आणि दीपिका, अरे वा छान. चला तर आपण गणपती बाप्पाचं प्रथम दर्शन करूया.
छान असं दर्शन आपल्याला वाळवटकर सरांच्या इथे सुद्धा श्री गणेशाचं होतंय. श्रींच्या चरणाजवळ पुन्हा एकदा आपण नतमस्तक होतोय आणि छान असं श्री गणरायाचं आपल्याला दर्शन झालेलं आहे. सुंदर असं हे Decoration सुद्धा आपल्याला पाहायला मिळते बघा. वरती बघा, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ छान लिहिलेलं आहे बघा. निर्विघ्नम कुरुमे देव सर्व कार्येषु सर्वदा. ganpati bappa Morya. Walwatkar sir आहेत आणि दीपिका आहेत. सर्व गेले कुठे? गौराईचं पूजन करण्यासाठी, नाच वगैरे करण्यासाठी. आणि पुन्हा एकदा अनिका दिसते. अनिका बोल, ganpati bappa मोरया मोरया. छान असं दर्शन आपल्याला पुन्हा एकदा श्री गणरायांचं होतंय बघा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरुमे देव सर्व कार्येषु सर्वदा. छान असं Decoration वाळवटकर सरांच्या इथे पण आपल्याला पाहायला मिळालं. आणि इकडे आपल्याला अनिकाचं सुद्धा छान असं दर्शन होते बघा. अनिका आता जवळजवळ 7 महिन्याची होणार आहे, वाळवटकर सरांची नात ही बघा, आणि आपल्या दीपूची मुलगी ही. आपल्याला सुद्धा आमच्या vidyanagarचे ganpati bappa आज पाहता आले. आपल्या व्हिडिओ मार्फत गौराईचं सुद्धा छान असं दर्शन झालं. vidyanagarचे विविध ठिकाणचे ganpati bappa आपण पाहतोयच, पण आता आपण आहोत वाळवटकर सरांच्या निवासस्थानी आहोत आणि त्यांचा सुद्धा बाप्पा आपल्याला पाहायला मिळतोय. आणि उद्या असणार आहे Gauri visarjan, त्याचा सुद्धा व्हिडिओ तुम्हाला पाहता येईल. आणि असेच आमचे कोकणातले आणि आमच्या खास करून श्रीवर्धनचे पारंपरिक सण तुम्हाला पाहायचे असतील तर अजून सुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर प्रथम सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यांना शेअर करत राहा. बोला ganpati bappa मोरया.
ಈ ಮನಿಯಾಗ ಕಟ್ಟಿದ ತೊಟ್ಟಿಲ ಕಡಿತನಕ ಇರಲೆಂದು ತಾನಾಗಿ ಹೇಳಿದಳು ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿ. ಜಯ ಮಂಗಲಂ ನಿತ್ಯ ಶುಭ ಮಂಗಲಂ.
अंबाबाई अंबाबाई उदो बोला, अंबाबाई अंबाबाई उदो बोला, हळदी कुंकू वाहू चला, हळदी कुंकू वाहू चला.